धनत्रयोदशी दिवशीच्या रात्री यमदीपदान पूजा करतात. यमदीपदान पूजा ही अकाली मृत्यू टाळण्यासाठी, कुटुंबाच्या आरोग्य, समृद्धी आणि दीर्घायुष्यासाठी केली जाते. ही पूजा विशेषतः त्या लोकांनी करावी ज्यांच्या आत्म्यासाठी किंवा स्वतःच्या दीर्घायुष्यासाठी यमराजाचे स्मरण करतात. आता आपण यमदीपदान पूजा कशी करायची ती पाहूया.
आपण यमदीपदान पूजा म्हणजे काय, कधी करायची, त्याचा शुभ मुहूर्त काय आहे आणि यमदीप पूजा करण्यामागील पौराणिक कथा काय आहे याची माहिती आज सविस्तर आपण पाहणार आहोत. तर सर्वप्रथम आपण यमदीप पूजनेचा अर्थ काय आहे पाहूया. यमदीप म्हणजे यमराजासाठी लावलेला दीप. दिवाळीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच नरक चतुर्थीच्या संध्याकाळी किंवा पू लक्ष्मीपूजनाच्या आदल्या रात्री हा दीप प्रज्वलित केला जातो. हा दीप घराच्या दाराबाहेर, अंगणात किंवा दक्षिण दिशेकडे ठेवला जातो, कारण दक्षिण दिशा ही यमराजाची दिशा मानली जाते. हा दीप यमराजाला अर्पण करून आपण म्हणतो की, हे यमदेवा, आमचं आयुष्य दीर्घ होऊ दे, आमचं दुःख दूर होऊ दे. आता आपण यमदीप पूजनाचा शुभ मुहूर्त पाहूया. यंदा यमदीप पूजा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे शनिवारी आहे. तर शुभ मुहूर्त संध्याकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटे ते सात वाजून पंधरा मिनिटे आहे. या वेळेत दीप लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असं म्हणतात की हा दीप रात्रभर विझवायचा नसतो, कारण असे म्हणतात की जोपर्यंत यम असं म्हणतात की जोपर्यंत यमदीप जळतो तोपर्यंत यमदूत यमदूत घरात प्रवेश करत नाही. आता आपण पूजा का करायची याचे मुख्य कारण काय आहे यमदीप दानाचं पाहूया. यमदीपदान पूजा अकाली मृत्यू टाळण्यासाठी किंवा कुटुंबाच्या आरोग्य, समृद्धी आणि दीर्घायुष्यासाठी च्या प्रार्थनेसाठी केली जाते. ही पूजा विशेषतः त्या लोकांनी करावी जे आत्म आत्मशांतीसाठी किंवा स्वतःच्या दीर्घायुष्यासाठी यमराजाचे स्मरण करतात. आता आपण यमदीपदान पूजा का करतात यामागील पौराणिक कथा काय आहे ते पाहूया. ही कथा आहे राजा हेम आणि त्यांचा पुत्र हेमांग यांच्याशी. प्राचीन काळी हेमराज नावाचा एक धर्मपरायण राजा होता. त्याचा पुत्र हेमांग अत्यंत तेजस्वी परंतु अल्पआयुषी होता. त्याच्या जन्मावेळीच ज्योतिषांनी सांगितले होते की चतुर्दशीच्या रात्री यमराज स्वतः त्याला घेऊन जातील. राजा खूप दुःखी झाला. त्याने सर्व उपाय केले, पण नियती बदलली नाही. त्या दिवशी म्हणजेच कार्तिक कृष्ण चतुर्थी दिवशी राजाने आपले पुत्र नदीकाठी पाठवला.
आंघोळीसाठी आणि देवपूजेसाठी. तेव्हा एक वृद्ध ऋषीने त्याला सांगितले की, तू दक्षिणमुखी बसून एक दीप लाव. त्या दिव्याची ज्योत यम दिशेकडे दाखव. यमराज जेव्हा येतील, त्या दिव्याचा तेज त्यांच्या मार्गावर प्रकाश करेल आणि तुझं आयुष्य वाढेल. हेमांगाने तसेच केले. रात्री यमदूत आले, पण त्या दीपाचा तेज त्यांना जाळू लागला. यमराजाने स्वतः म्हटलं, या दिव्याच्या तेजामुळे मला तुझा प्राण घेता येणार नाही. जो कोणी अशा प्रकारे यमदीपदान करेल, त्याचं आयुष्य मी वाढवेल. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली आहे. तर मित्रांनो, कथेनुसार त्या रात्री दीपातील ज्योत एक क्षणासाठी मंद झाली होती आणि त्या क्षणी यमराजाने त्या घरात पाऊल टाकले. पण तेव्हा घरातील स्त्री म्हणजेच हेमांगाची आई बाहेर आली आणि म्हणली, हे यमदेवा, तुमचा मार्ग प्रकाशित झाला आहे, पण माझ्या पोट पोटचा प्रकाश तुम्ही का घ्यावा? त्या तिच्या शब्दांनी यमराज थबकले आणि म्हणाले, जोपर्यंत अशी मातीची प्रार्थना आणि दीप दोन्ही जळतील, तोपर्यंत मृत्यू त्या घराकडे पाहणार नाही. म्हणूनच आजही घरातील स्त्रिया हा दीप लावतात, यमराजाचा सन्मान म्हणून, पण मृत्यूवर विजय म्हणूनही हा दीप लावतात. तर आपण पूजा कशी करायची हे पाहूया. सर्वप्रथम संध्याकाळी घर स्वच्छ करा आणि दक्षिण दिशेला तोंड करून एक मातीचा किंवा तांब्याचा दिवा ठेवा. दिव्यात तूप भरून एक वात लावा. दीपाजवळ पाणी, अक्षदा, फुले आणि थोडंसं गूळ ठेवा आणि मनात म्हणा, या दीपाच्या प्रकाशात आमची सर्व पापे नष्ट होवोत. मित्रांनो, यमदीप हा फक्त एक दीप नाही, तो मृत्यूवरील विजयाचं प्रतीक आहे. तो आपल्या घरात दीर्घायुष्य, प्रकाश आणि शांतता आणतो. म्हणूनच या दिवाळीत एक दीपदान नक्की लावा आणि आपल्या घराचे तेज कायम ठेवा. तर ही होती छोटीशी तर मित्रांनो, ही होती छोटीशी यमदीपदान का करावं याची कथा. तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना शुभ दीपावली. धन्यवाद.